वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। भगवान श्री गणेश, माता सरस्वती, देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांना वंदन करून आजच्या कथेच्या भागामध्ये आपण भगवान शिवशंकर यांना आपण अर्धीच प्रदक्षिणा का घालतो, पूर्ण प्रदक्षिणा का घालत नाहीत, यावर या कथेमध्ये प्रकाश टाकणार असून महादेवाचे जे गण आहेत त्यामध्ये असणारे भृंगी ऋषी, भृंगी एक महान ऋषी आणि भगवान शंकराचे भक्त असणारे, ते फक्त भगवान शंकर यांचीच भक्ती करत असत, परंतु ते या जगातील सर्व स्त्रियांना तुच्छ समजत असल्याने त्यांच्यासोबतच माता पार्वती यांना पण त्याच नजरेने ते पाहत असल्यामुळे आणि भगवान शंकर यांना आपले इष्टदैवत गुरुतुल्य असे म्हणून ते फक्त भगवान शिवशंकर यांचीच मनोभावे भक्ती करत असत. त्यांना आपल्या नजरेसमोर भगवान शिवशंकराशिवाय कोणीही आलेले आवडत नसले. ते एवढे महान शिवभक्त होते, त्यांची भक्ती पाहून भगवान शिवशंकर हे सुद्धा कधी कधी चिंता करीत असत, कारण ऋषी भृंगी हे फक्त माझी भक्ती करतात आणि जी माझी अर्धांगिनी आहे तिच्याकडे ते दुर्लक्ष करतात, त्यांची भक्ती करत नाही. यामुळे देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर हे नेहमी आपला भक्त भृंगी ऋषी यांची चिंता करीत असत. एके दिवशी भगवान शिवशंकर यांनी आपली अर्धांगिनी माता पार्वती यांना आपणही जी ऋषींची ज्ञानसभा आहे त्या ज्ञानसभेमध्ये चला म्हटल्यानंतर कोणती अशी पत्नी आहे जी आपल्या पतीसोबत एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी जाणार नाही? देवादिदेव महादेव यांनी माता पार्वती यांना सोबत चालण्यास कळविल्यानंतर माता पार्वतींनी ऋषींच्या ज्ञानसभेमध्ये येण्यासाठी तयार होऊन माता पार्वती भगवान शिवशंकर यांच्या सोबत त्या सभेमध्ये जाऊन विराजमान झाले. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती सभेमध्ये स्थानापन्न होऊन आसन ग्रहण केल्यानंतर तिथे येणारे सर्व विद्वान ऋषीगण हे भगवान शिवशंकर आणि माता पार्वती जे जगाचे परमपिता आहेत, माता पिता आहेत, यांना वंदन करून, त्यांना प्रदक्षिणा करून आपणास मिळालेल्या ठिकाणी आसन ग्रहण त्यानंतर थोड्या वेळाने महान शिवभक्त भृंगी महर्षी हे त्या ज्ञानसभेमध्ये आले. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एकदम चिंता होती. त्यावेळेला त्यांच्या लक्षामध्ये हे येत नव्हते की आता आपण भगवान शिवशंकर यांना प्रदक्षिणा कशी करावी, आपल्या इष्टदेवांना, आपल्या गुरुतुल्य असलेल्या देवादिदेवांना प्रदक्षिणा वंदना करून आपण स्थानावर कसे आरूढ व्हावे. यामुळे ऋषी भृंगी चिंतेमध्ये होते. त्यांना देवादिदेव महादेवाशिवाय इतर काहीही दिसत नसल्यामुळे आणि आता माता पार्वती त्यांच्या बाजूला बसलेली आहे, आपण प्रदक्षिणा कशी करावी, आपल्या इष्टदेवांना वंदन कसे करावे, याची चिंता त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होती. त्यांना जे महादेवांचे शिवगण आहेत नंदी आणि इतर शिवगणांनीही माता पार्वती यांची आपण पूजा करावी असे कळविले. परंतु भृंगी ऋषी देवादिदेव महादेवांच्या भक्तीमध्ये एवढे डुबलेले होते की त्यांना देवादिदेव महादेवाशिवाय माता पार्वती पण दिसत नव्हत्या. भृंगू ऋषी जे होते त्यांना फक्त भगवान शिवशंकर यांची, देवादिदेव महादेव यांची परिक्रमा करावयाची होती. परंतु भगवान शिवशंकर यांना पूर्णतः परिक्रमा करता येणार नाही, म्हणून त्यांनी भगवान शंकरांना वंदन करून ते प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले आणि अर्धी प्रदक्षिणा झाल्यानंतर त्यांनी माता पार्वती यांना आपण थोडे भगवान शंकर यांच्यापासून दूर व्हावे, म्हणजे माझी परिक्रमा पूर्ण होईल. तेव्हा माता पार्वती भृंगी ऋषींना म्हणते, हे मुनिवर, माता म्हणते, हे मुनिवर, आपण मला भगवान शिवशंकर यांच्यापासून अलग होण्यासाठी सांगत आहात, परंतु हे माझे पती आहेत आणि मी माझे जे पती देवादिदेव महादेव यांच्यापासून कधीही अलग होऊ शकत नाही. ऋषी भृंगी यांनी माता पार्वती यांना बराच वेळ विनंती केली, परंतु माता जगदंबा यांनी काही ऋषींच्या म्हणण्याला दाद दिली नाही. तेव्हा देवादिदेव महादेव यांनी तत्काळ माता पार्वती यांना आपल्या स्वतःमध्ये विलीन करून घेतले. तेव्हा हे रूप म्हणजे अर्धनारीश्वर रूप. तेव्हापासून भगवान शिवशंकर आणि माता पार्वती हे दोन्हीही अर्धनारीश्वर या एकाच रूपामध्ये पाहायला मिळतात. अर्धनारीश्वर रूप म्हणजे प्रसिद्ध रूप, जे देवासाठीही दुर्लभ असणारे ऋषी भृंगी यांच्या भक्तीमुळे आज आपणास पाहावयास मिळत असून अर्धनारीश्वर रूप पाहण्यासाठी त्या ठिकाणी सर्व देवी देवता, सर्व देव ब्रह्मदेव, भगवान महाविष्णू नारायण हे सुद्धा तेथे येऊन त्यांनी भगवान शिवशंकर यांच्या अर्धनारीश्वर रूपांचे दर्शन घेतलेले आहे. भगवान शिवशंकर हे ऋषी भृंगी यांच्या मनातील गोष्ट ओळखत असल्यामुळे ते देवादिदेव महादेव आपली जी अर्धांगिनी आहे तिच्याकडे पाहत होते. तेव्हा जगज्जननी माता पार्वती यांनी भगवान शंकर यांच्या मनातील गोष्ट ओळखून माता भगवान शंकर यांच्या स्वरूपामध्ये विलीन झाल्यामुळे अर्धनारीश्वर या रूपामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकर विराजमान झालेले आहेत. त्यानंतर भृंगी ऋषी आपल्या मनामध्ये एकच विचार करत होते की आता आपण भगवान शिवशंकर यांना प्रदक्षिणा कशी करावी. तेव्हा ऋषी भृंगी यांनी आपल्या डोक्यामध्ये एक कल्पना आणून, आयडिया आणून एका किड्याचं रूप घेऊन, भंवरे का रूप लेकर भगवान शंकर की जो जटा है उनकी परिक्रमा करने का विचार किया. ऋषी भृंगी यांच्या मनामध्ये आपणास देवादिदेव महादेव यांची प्रदक्षिणा तर करावयाची आहे, परंतु आपण एका किड्याचे रूप घेऊन, एक किडू, बारक किडू होऊन आपण भगवान शंकर यांची प्रदक्षिणा करावी, हे ऋषी भृंगी यांच्या मनामध्ये विचार आल्यानंतर ऋषी भृंगी यांनी बारीक किड्याचे रूप घेऊन भगवान शंकर यांना वंदना करून, प्रदक्षिणा करून परत येऊन आपल्या जागेवर उभे टाकले. तेव्हा माता पार्वती यांना भृंगू ऋषीच्या या विचारांचा राग आला आणि माता पार्वती रागामध्ये येऊन भृंगी ऋषींना म्हणते, हे मुनिवर, तुम्हाला स्त्रियांचा एवढा अनादर आहे, तर मी आजपासून तुम्हाला तुमचं जे शरीर बनलेलं आहे त्या शरीरातून स्त्री शक्तीला काढून घेते. तेव्हा माता पार्वतींनी आपल्या शरीरामध्ये, भृंगू ऋषीच्या शरीरामध्ये जो त्यांच्या आईच्या शरीरांचा जो काही लवलेश होता तो लवलेश म्हणजे स्त्रीरूप काढून घेतल्यामुळे ऋषी भृंगू, भृंगी ऋषी हे ना जिवंत आणि ना मयत अशा दोन्ही अवस्थामध्ये जीवन जगत होते. त्यांना या गोष्टीची कल्पना नसल्यामुळे आणि माता पार्वती यांनी त्यांना आपल्या रागामध्ये त्यांच्यातून स्त्रीत्व काढून घेतल्यामुळे त्रास होत होता. त्यानंतर भृंगी यांनी माता पार्वती यांच्याकडे क्षमा याचना करत होते. त्यावेळी देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांनी माता पार्वती यांना, ऋषी भृंगी यांना क्षमा करण्यासाठी सांगितल्यानंतर माता पार्वतींनी ऋषी भृंगी यांना क्षमा केली. त्यावेळेला माता पार्वती ऋषी भृंगी यांना म्हणते, या संसारामध्ये स्त्री शक्तीशिवाय काहीही नाही. स्त्री शक्ती नसेल तर प्रकृती नाही आणि पुरुषही नाही. प्रकृती आणि पुरुष, स्त्री आणि पुरुष दोघांचे असणे अनिवार्य आहे. आणि जो कोणी माणूस स्त्रियांचा सन्मान करत नाही, त्यांचा आदर करत नाही, त्यास जीवन जगण्याचा अधिकार नाही, असे माता पार्वती ऋषी भृंगींना उपदेश करत असताना सांगत होती. ऋषी भृंगी यांनी मातेंचे शब्द ऐकून, माता पार्वती यांचे शब्द ऐकून माता पार्वतींना वंदन केले आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन जे माता पार्वती यांनी ऋषी भृंगी यांना शाप जो दिला होता तो म्हणजे ज्या वेळेला किड्याचे रूप घेऊन ऋषी भृंगी हे महादेवाची, देवादिदेव यांची अर्धनारीश्वर रूप घेतल्यानंतर किड्याचे रूप घेऊनही ते देवादिदेव महादेव यांची पूर्ण परिक्रमा करू शकले नाहीत. ते फक्त देवादिदेव महादेव यांची अर्धनारीश्वर रूपामुळे अर्धीच परिक्रमा करू शकले. तेव्हा देवादिदेव महादेव यांनी ऋषी भृंगी यांना वर दिलेला आहे की आजपासून सर्व भाविक भक्त माझी अर्धी परिक्रमा करतील तेव्हापासून आपण भगवान शिवशंकर यांनी दिलेल्या भृंगी ऋषीला वरदानामुळे आपण देवादिदेव महादेव यांची पूर्ण परिक्रमा करू शकत नाही. असे हे भृंगी ऋषी. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.